नमस्कार सर्वांना, मी जाधव सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घेवंडा वसाहत इथून बोलतो. अ, आमचे पाचवीचे, तिसरीचे आणि चौथीचे विद्यार्थिनी अ, बंजारा भाषेतून आम्ही एक लोकगीत बसविलेलं आहे. ते तुमच्यापुढे आमची मुलं सादर करतील. आवडलं तर नक्की शेअर करा. नमस्कार. त्यांचा परिचय करून देतो. नाव सांगतो,
स्वाती
पूर्ण नाव सांग.
स्वाती शिवाजी आडे.
वर्ग?
तिसरा.
हं.
प्रांजल छत्रपती राठोड, वर्ग तिसरा.
मोठ्यानं मोठ्यानं बोला.
साधना सुधाकर राठोड, मी वर्गात वर्गा चौथा.
मोठा.
दिव्या मोहन जाधव, मी वर्गात वर्ग पाचवा.
हा, या ठिकाणी आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घेवंडा वसाहत, अ, केंद्र इटोली, तालुका जिंतूर येथील विद्यार्थी या ठिकाणी लोकरंगच्या माध्यमातून अ, या ठिकाणी गीत सादर करणार आहेत. अ, आमच्या जिल्ह्याच्या अ, शिक्षणाधिकारी आदरणीय डॉक्टर सो सुचिता पाटेकर मॅडम यांनी जो उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे त्याबद्दल त्यांचं प्रथमतः अ, खूप खूप स्वागत करून त्यांचं अभिनंदन करतो. अ, या विद्यार्थ्यांना या माध्यमातून, लोकरंगाच्या माध्यमातून आपल्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर त्यांचे अभिनंदन. आमचे मुलं लगेच या ठिकाणी बंजारा गीत सादर करणार आहेत. अ, तर वन टू थ्री स्टार्ट.
तोना कुळे पेरायो
मोठा मोठा.
जगौला दे दरिया, तोना कुळे पेरायो जगौला दे दरिया, नायक बापू पेरायो जगौला दे दरिया, नायक बापू पेरायो जगौला दे दरिया, तोना कुळे पेरायो जगौला दे दरिया, नायक कुळे पेरायो जगौला दे दरिया, नायक याडी पेराई जगौला दे
मोठा म्हणा.
तू वरचा करू लागला.
दरिया, नायक पेराई जगौला दे दरिया, तोना कुळे पेरायो जगौला दे दरिया, तोना कुळे पेरायो
मोठा म्हणा. थोडं दुसरं म्हणा, दुसरं असं दुसरं म्हणा हां म्हणा पटकन.
जगौला दे दरिया.
असं थांब थांबलो.
नायकी.